नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, सुज्ञ पालकांनो व माझ्या सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींनो, मी सचिन कोकणे तुमच्या सर्वांचं तुमच्या सर्वांच्या आवडत्या सारे शिकूया स्पर्धा परीक्षा Live या यूट्यूब चॅनेलवरती अगदी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, दरवर्षी आपले एक 3 ते 4 हजार विद्यार्थी या NMMS परीक्षेमध्ये पात्र होतात आणि 60,000 रुपयाची स्कॉलरशिप ते 100% मिळवत असतात. याही वर्षी आपले 3 ते 4 हजार विद्यार्थी 100% या NMMS परीक्षेमध्ये 100% सिलेक्ट होतील. आणि उरलेल्या 3 दिवसांची स्ट्रॅटजी, नक्की अभ्यासाचं नियोजन कसं करायचंय आणि त्या संदर्भात आपल्याला कोणत्या गोष्टी करायला पाहिजे, जेणेकरून माझ्या समोर जे उपस्थित विद्यार्थी आहेत किंवा जे यानंतर हा व्हिडिओ पाहतील त्या प्रत्येक विद्यार्थ्याला याचा 110% सांगतो मी फायदा होईल. आणि प्रत्येक विद्यार्थी 120 130च्या जर पुढे गेला ॲव्हरेजली तर 100% तो या परीक्षेमध्ये सिलेक्ट असेल, एवढं तुम्हाला मी सांगतो. ओपन मेरिट महाराष्ट्राचं हे 130 120च्या पुढे असतं. 120 130च्या पुढे तुम्हाला मार्क्स मिळाले तर 100% तुमचं सिलेक्शन आहे. बरेच विद्यार्थी या ठिकाणी प्रेझेंट आहेत. मोबाईलची बाळांनो थोडीशी क्वालिटी वाढवा, तुम्हाला क्लिअर कट दिसेल. ओके, तर सर्वांचं अभिनंदन आहे. पहिल्यांदा तुम्ही सर्वांचं मी अभिनंदन करतो की तुम्ही या परीक्षेच्या अंतिम टप्प्यामध्ये आहात आणि या परीक्षेसाठी सर्वजण सज्ज आहात, कॉन्फिडन्स आहात, सगळे जणांमध्ये एक प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी हवा आहे आणि तो विश्वास 100% प्रत्येकामध्ये असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपलं जे मिशन आहे की आपल्याला प्रत्येकाला 180 पैकी 180 गुण मिळवायचे पहा. आणि 180 गुण तुम्हाला कसे मिळवू शकतात याचं जिवंत उदाहरण आपल्या चॅनेलवरतीच तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच विद्यार्थ्यांनी 170 175 मार्क्स मिळवलेले आहेत. 180 पर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला होता, परंतु काही प्रश्न परिषदेकडून चुकू शकतात. बरेच विद्यार्थी त्यावरती वेगवेगळ्या कमेंट त्यांनी केलेल्या होत्या की नक्की सर ते मार्क्स धरतात का? परिषदेने जे मार्क्स परीक्षा घेतली आणि 180 पैकी समजा 2 प्रश्न चुकले तर 178 पैकी तुमचे मार्क धरतात बाळांनो, हे लक्षात घ्या. त्यामुळे चांगली तयारी प्रत्येकाने करा. या ठिकाणी 600 विद्यार्थी जवळपास प्रेझेंट आहेत, welcome आहे तुमचं. ओके, आता बघा मार्क्स पाडायचे कसे हे सगळ्यांना नक्कीच. सर मी गुरुपौर्णिमा पारायणाला बसलो आहे, अभिनंदन बाळांनो. मी सुद्धा आज पारायणाला बसलेलो आहे. उद्या माझी 4 ते 6 ची बॅच आहे, म्हणून आपण सकाळचं लेक्चर न घेता संध्याकाळी लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला कनेक्ट होणार आहे. तर 180 गुण कसे मिळवायचे हे सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी व्यवस्थितपणे सांगणार आहे. तत्पूर्वी बाळांनो, 600 विद्यार्थी या ठिकाणी आहेत, 600 लाईक्स दिसू द्या, 1,500 लाईक्स दिसू द्या, कारण की आपण एवढी मेहनत तुमच्यासाठी घेतली आहे. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाळांनो प्लीज पहा, तुम्हाला प्रत्येक विषयाचा रॅपिड स्टडी पाहायला मिळेल. मी तुम्हाला विनंती या ठिकाणी करतो की तो रॅपिड स्टडी सगळ्यांनी नक्की करा. 2 ते 3 तासांचा आहे, परंतु तुम्हाला संपूर्ण अभ्यास तुमचा रॅपिडली होऊन जाईल. पहा, ज्यांना अजूनही व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचे त्यांनी 98 90 55 42 21 वरती नाव, वर्ग, जिल्हा पाठवा. आता माझा तुम्हाला एक साधा सिंपल प्रश्न आहे की त्या ठिकाणी तुमचा किती टक्के अभ्यास झालाय, असा माझा साधा सिंपल प्रश्न तुम्हाला विचारतो. त्या प्रश्नापासून आपण पुढे जाणार आहोत की तुमची परीक्षा येत्या 3 दिवसांवरती आहे आणि तुमचा किती टक्के अभ्यास झालेला आहे असं तुम्हाला तुमच्या मनापासून वाटतंय. नक्की तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. काही 95 म्हणतायत, काही जण 90 म्हणतायत, काही जण 70 म्हणतायत, काही जण 80 म्हणतायत. व्हेरी गुड बाळांनो, नो प्रॉब्लेम. म्हणजे बऱ्याच विद्यार्थ्यांचा काहीचा 30 आहे, काहीचा 0% सुद्धा आहे. 0% वाला विद्यार्थी सुद्धा सिलेक्ट होऊ शकतो. कसं तेही मी या ठिकाणी सांगणार आहे. काहींचा 50% झालाय, 20% झालाय, 60% झालाय, ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो. पहा, व्हेरी गुड बाळांनो, नो प्रॉब्लेम. काहींचा 0 आहे, काहींचा 80 आहे, काहींचा 90 आहे, काहींना 60 अवघड जातोय. तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी क्लिअर करतो. आपल्याकडे बाळांनो मोजून 3 दिवस बाकी आहेत. किती दिवस बाकी आहेत? 3 दिवस बाकी आहेत. 3 दिवसांमध्ये काय काय आपल्या डोळ्यासमोर असायला पाहिजे, कसा अभ्यास करायचा आहे, नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकता. कारण की तुमच्या गुरुजनांनी तुमच्यासाठी खऱ्या अर्थानं जीवाचं रान केलंय असं मी म्हणेल. कारण की त्यांची मनापासूनची इच्छा आहे की माझे विद्यार्थी त्या परीक्षेमध्ये सिलेक्ट झाले पाहिजेत. आई वडिलांची इच्छा आहे माझं बाळ सकाळी 4 वाजता उठतंय, अभ्यास करतंय, नक्कीच ते सिलेक्ट झालं पाहिजे. आणि ह्या इच्छा तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो पूर्ण करायच्या आहेत. आणि त्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती असेल तर स्वतःवरचा विश्वास तुम्हाला त्या ठिकाणी टिकवायचा आहे. घाबरून जाऊ नका. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मला माहिती आहे आता प्रश्न पडला असेल, परीक्षा तर 3 दिवसांवरती आली आहे, मग मी काय करू, नक्की या विषयाचा अभ्यास करू, त्या विषयाचा अभ्यास करू, सॅटचा करू, मॅटचा करू, कशाचा करू नक्की, असा बऱ्याच जणांची घालमेल झालेली असणार आहे. त्याचं उत्तर तुम्हाला इथे मिळेल. एवढं समजून घ्या, त्यानुसार अभ्यास करा, 100% सिलेक्शन तुमचं झालेलं असेल. पहा, ओके, नो प्रॉब्लेम बाळांनो. पहा, आता आपल्याकडे दिवस कोणते कोणते आहेत ते सांगतो तुम्हाला. आपल्याकडे दिवस आहे त्या ठिकाणी पहा, उद्याचा दिवस आहे 21/12/2023 आपल्याकडे आहे. दुसरा आपल्याकडे दिवस आहे विद्यार्थी मित्रांनो 22/12/2023, हा एक दिवस खूप महत्वाचा आपल्याकडे आहे. आणि तिसरा दिवस आपल्याकडे आहे तो म्हणजे 23/12/2023 आहे. आणि फायनली एक्झाम तुमची ही जी होणार आहे 180 मार्क्सची, ही 12/2023 ला, जे वरती सुद्धा मी मेन्शन केलं इथे की 24 डिसेंबर 2023 ला परीक्षा आहे, बरोबर ना? आता याचं नियोजन पहा बाळांनो. सर उद्या लाईव्ह आहे का? उद्या सकाळी लाईव्ह नसेल बाळांनो, उद्या संध्याकाळी लाईव्ह मी घेतोय. प्रश्नपत्रिका घेऊया आपण. अथर्वश्रीचा आपल्याकडे सेट आहे. माझी इच्छा आहे, मला तर वाटतं सर्व विद्यार्थ्यांनी ती प्रश्नपत्रिका अटेंड कराव्यात. त्या आपण 5 प्रश्नपत्रिका सोडवून घ्यायच्या का? अथर्वश्रीच्या तुम्ही सोडवल्या असतीलच, तरीही माझी इच्छा आहे की आपण 5 प्रश्नपत्रिका एकाच वेळेमध्ये सोडवून घेऊया. संध्याकाळी जरा बसूया आपण, चालेल का? सांगा तुम्ही. चला, यस, असं काहीतरी करूया. एक 4-5 प्रश्नपत्रिका उद्या आणि परवाच्या दिवशी 4-5 प्रश्नपत्रिका, 10 प्रश्नपत्रिका फिनिश करूया आपण 2 दिवसात. 5 प्रश्नपत्रिका उद्या, 5 प्रश्नपत्रिका परवा घेऊया, असं काहीतरी नियोजन करूया, चालेल ना? ठीक आहे, रेडी आहात? उद्या संध्याकाळी 8:30 वाजता आपलं लेक्चर असेल, त्याच टायमिंग मध्ये सगळ्यांनी जॉईन करा. शेवटचे 3 दिवस बाळांनो, लास्ट 3 डेज. उद्या 5 प्रश्नपत्रिका मी संध्याकाळी घेईल, परवाच्या दिवशी 5 प्रश्नपत्रिका घेईल. 5 आणि 5 10 प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी असतील, लक्षात घ्या. रेडी आहात सर्वजण? अथर्वश्रीच्या घ्या सर, 100% घेणारे. उद्या सगळ्यांनी हजर राहा संध्याकाळी 8:30 वाजता. नेट संपू नका इकडं तिकडं, शक्यतो माझी विनंती असेल. पहा इकडे पहा, तुम्हाला या 3 दिवसांचं नियोजन सांगतोय. पहा मी 3 दिवसांचं नियोजन हे तुम्हाला मिळवता येईल. ज्याचा अभ्यास नाही त्याने काय करायचंय पहा. आता तुम्हाला पहा बाळांनो, एक टायमिंग ठरवा, तुम्ही ठरवा, एक टायमिंग असा ठरवा, एक टायमिंग असा ठरवा की त्या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त अभ्यास करता आला पाहिजे. आपल्या डोळ्यासमोर पहिल्यांदा तुम्हाला तुमचं टार्गेट पाहिजे, 180 पैकी मी 180 घेणार, 100% घेणार, हे जिद्दीने तुम्हाला ठरवता आलं पाहिजे. आणि ते ठरवण्यासाठी मी अजून तुम्हाला बाळांनो पुढच्या 2 दिवसांमध्ये असं नियोजन देतोय, संध्याकाळचं एक लाईव्ह घेणार आहे मी, की परीक्षेला जाताना कोणती काळजी घ्यायची आहे, पेपर कसा सोडवायचा आहे, काय करायचं, याचं नियोजनावरती आपण एक लाईव्ह घेऊया. ओके, पहा आता मेन पहा, सर मला तुमच्या ग्रुपमध्ये ऍड करा. इथे बघा, इथे आहे सर पहाटे क्लास नाहीये बाळांनो, उद्या संध्याकाळी 8:30 ला क्लास असेल. किती वाजता? 8:30 वाजता. आता बघा 21 तारखेला बाळांनो बघा तुम्हाला काय करायचं, असं एक टाइम टेबल तयार करा तुम्ही, मस्त टाइम टेबल तयार करा आणि याच्यामध्ये ठरवा तुम्ही. आता तुम्हाला जो विषय खूप अवघड जातोय पहा, आता मॉर्निंगला तुम्हाला उद्या उठायचंय बरं का, आता लक्षात ठेवा काय करायचंय मी आधीच सांगतो तुम्हाला. तुम्हाला काय करायचंय लक्षात घ्या. सकाळी 4 वाजता उठा बाळांनो, मी तर म्हणेन सकाळी 4 वाजता उठा, किंवा समजा आपल्याला लाईव्हला उशीर झाला, समजा आता उद्या आपलं लाईव्ह असेल बरोबर ना, पण उद्या सकाळी तुम्ही उठू शकता, उद्या संध्याकाळी लाईव्ह आहे आपलं बरोबर ना, उद्या संध्याकाळी 8:30, 9:30, 10:30, 11:30 पर्यंत लाईव्ह चालेल आपलं, 11:30 पर्यंत लक्षात ठेवा, 11:30 पर्यंत लाईव्ह असेल आपलं, हा लक्षात घ्या. पहा मग इथे हे लक्षात ठेवा, की इथे आपण जर पाहिलं तर सकाळी 5 वाजता बघा, किंवा सकाळी 5 वाजता म्हणूया, उद्या सकाळी 4 ला उठा तुम्ही, 4 ते 7 ज्यांची शाळा लेट आहे, लेट, मी तर तुम्हाला बेस्ट वे याच्या आधी सुद्धा सांगितलं होतं, ज्यांना शक्य आहे, ज्यांचा शाळेमध्ये अभ्यास होत नसेल त्यांनी डायरेक्ट मी तुम्हाला म्हटलंय, किंवा गुरुजनांना या ठिकाणी आपले शिक्षक सुद्धा हा व्हिडिओ पाहतील, विद्यार्थ्यांना एक वेळ द्या किंवा त्यांना स्वतःची जिद्द करा. शाळेमध्ये वेळ जात असेल तर घरी बसून तुम्ही फुल अभ्यास करू शकता. कसा तर बघा, सकाळी तुम्ही बाळांनो साधारणतः एक 4 वाजता उठले, 4 ते 8 वाजेपर्यंत तुमचा फुल अभ्यास होऊ शकतो. 4 ते 8 मध्ये विद्यार्थी मित्रांनो इथे तुम्ही तुमचा जो सॅट विषय आहे, सॅट मधील संपूर्ण इतिहास वाचून काढा. संपूर्ण इतिहास म्हणतोय मी, संपूर्ण इतिहासाची प्रकरणं सकाळी बाळांनो साधारणतः 8 वाजेपर्यंत वाचून घ्या. इतिहास म्हणतोय मी, संपूर्ण इतिहास. ओके. त्यानंतर दुपारी बाळांनो बघा, दुपारी किंवा सकाळी आपण म्हणूया सकाळी 10, पहा वेळेचं व्यवस्थापन बघा कसं करायचंय. सकाळी 10 ते साधारणतः एक 2 ते 3 वाजेपर्यंत, म्हणजे तुम्हाला आता वेळ कसा मिळतोय ते तुम्ही ठरवा. सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत आपल्याला बुद्धिमत्तेची निम्मी प्रकरणं अभ्यासायची आहेत. एकूण प्रकरणं आपली किती आहेत कोण सांगू शकतं बुद्धिमत्तेला? तर हाफ पार्ट मॅटची तुम्हाला हाफ चॅप्टर, हाफ धडे पूर्ण करायचे, हाफ मॅट हाफ करायचंय. हाफ एकूण जर 19 आहे तर त्याच्यातले 10 प्रकरणं करा, 10 उद्या, 19 आहे तर 10 उद्या करा. ओके, आणि 10 परवा करा. सर राज्यात फर्स्ट यायला किती मार्क्स लागतील बाळा? 180चा टार्गेट ठेव. साधारणतः 170, 72, 75 वाला राज्यात पहिला असतो. 172, 75 वाला राज्यात पहिला असतो. आपला एक विद्यार्थी आला होता पहिला. या वर्षी तुमच्यातून मला पाहायचंय पहिला कोण येते पहा. त्यानंतर बाळांनो संध्याकाळी तुम्ही 3 नंतर थोडंसं फ्रेश व्हा आणि त्यानंतर पहा, मग आपण तुम्हाला माहिती, मी परत सांगतो तुम्हाला, सॅटमध्ये संपूर्ण इतिहास घ्या. इथे तुम्ही तुमच्या दुसऱ्या रेग्युलर प्रश्नपत्रिकांची मी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला लिंक पाठवली आहे तुम्हाला. रेग्युलर प्रश्नपत्रिका ज्या आहेत ना त्याची लिंक पाठवली आहे तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपला, तुम्ही एकदा चेक करा वाटलंच तर. तर त्या लिंकवरती जाऊन तुम्ही मागच्या वर्षीचं जरा रेकॉर्ड बघा, त्याच्या प्रश्नपत्रिका बघा थोड्याशा जास्त, त्या प्रश्नपत्रिका तुम्हाला सोडवायच्या आहे. साधारणतः एक 4 ते 6 म्हणतो मी, पहा 4 ते 6, 4 to 6 प्रश्नपत्रिका म्हणतो मी. काय म्हणतोय तुम्हाला? प्रश्नपत्रिका.
आणि ज्यांना शक्य आहे त्यांना आता सांगतो पहा बाळांनो, आपण रॅपिड स्टडी घेतलाय. जे विद्यार्थी मगाशी म्हटले ना सर माझा 0% अभ्यास झाला, 0% वाले, तर 0% वाल्या विद्यार्थ्यांना मला एक इंटिमेट करायचं, सांगायचंय, आपण बाळांनो रॅपिड स्टडी घेतलेला आहे 2-2 3-3 तासाचा, तेवढाच नीट करा, तुम्ही नीट करा, मी एवढं सांगतो तुम्हाला. किंवा मागचा आपला काही रॅपिड असेल तो नीट करा. दुसरी गोष्ट, आपण प्रत्येक 5-5 धडे एकदाच घेतले एका लेक्चरमध्ये, ते 5-5 धडे एक 10-10 15-15 मिनिटाचे आहेत, ते रॅपिडमध्ये पहा, स्पीड वाढवा वाटलंच तर मोबाईलमध्ये, आणि ते धडे पाहून घ्या बाळांनो. का तर तुम्ही तेवढं जरी केलं तरी तुम्हाला कमीत कमी 120 130 मार्क्स मिळतील, 100% मिळतील. त्याची लिंक सुद्धा इथे दिली बघा मी, इथे लिंक दिली बघा मी, इथं मोर वरती जायचं, तुम्हाला खाली सगळ्या लिंक मिळते, मोर वरती जायचं, सगळं दिलंय तुम्हाला पहा, 17 प्रकरणांचं 19 प्रकरणांचं सगळं दिलंय तुम्हाला, सगळा अभ्यास दिलाय तुम्हाला, इथं चेक करा तुम्ही. आणि एवढं जरी केलं ना तुम्ही, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलंय ते, तेवढं जरी केलं तरी तुम्हाला भरपूर मार्क्स मिळतील. आता 800 विद्यार्थी लाईव्ह आहेत बाळांनो, 800 लाईक करून टाका ना. बरेच विद्यार्थी नवीन असतात चॅनेलवरती, चॅनेलला सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करून टाका सगळ्यांनी, प्लीज, अशी मी विनंती करतो. आणि शेजारी असताना बेलवरती क्लिक करा. अगदी बाळांनो तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये 60,000 रुपये येतपर्यंत मी तुम्हाला 100% तुमच्यासोबत असेल. आणि हे मागील 8-10 वर्षापासून तुमच्यासाठी फ्री घेतोय, फक्त तुमचं प्रोत्साहन मला पाहिजे, तुमचे आशीर्वाद माझ्यासोबत मला हवेत, नक्कीच ते राहतील. पहा प्रश्नपत्रिका. आणि नंतर संध्याकाळी आपण काय करणार आहे, 8:30 ते, लक्षात ठेवा 8:30 ते 8:30. मग दुसरं एक तुम्ही नियोजन करू शकता इथे पहा, संध्याकाळी साधारणतः एक 6 ते, बघा मी म्हणतोय 6 ते 7 वाजेपर्यंत एक तास काय करा, मॅथ्सचा अभ्यास करा. मी तो म्हणतो मॅथ्स कराच कराच म्हणतो मॅथ्स. तुम्हाला मॅथ्सची एक काय बाळांनो एक 5 प्रकरणं करा, मॅथ्सची 5 प्रकरणं करा, 5 प्रकरणं तुमची झाली पाहिजेत, 5 प्रकरणं झाली पाहिजेत. आणि शेवटी आपलं लाईव्ह असणार आहे किती वाजता, 8:30 वाजता आपलं लाईव्ह असेल. किती वाजता, 8:30 वाजता तुम्हाला 5 प्रश्नपत्रिका घेणार आहे, 5 क्वेश्चन पेपर म्हणूया आपण, 5 क्वेश्चन पेपर घेणार आहे आपण संध्याकाळी उद्या रात्री 8:30 वाजता. त्यानंतर परत परवा रात्री 5 क्वेश्चन पेपर घेणार आहे मी. असे 5 आणि 5 10 प्रश्नपत्रिका आहेत आपल्याकडं, त्या 10च्या 10 आपण ऑन the spot सोडून घेऊया इथे आपल्याकडे. ओके, त्या 5 आणि 5 10 प्रश्नपत्रिका आपण सोडून घेणार आहोत, लक्षात घ्या. ओके, दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हा आपला एक दिवस आपल्याला ब्लँक ठेवायचा आहे. शेवटचा सकाळी लवकर उठावे लागते. आता जे बघा, आता इथपर्यंत तुम्हाला कळलंय. दुसऱ्या दिवशी इथं तुम्ही 5 वाजता उठू शकता. याच्यामध्ये सॅटचा बघा, सॅटचा म्हटलंय मी, संपूर्ण भूगोल घ्या, संपूर्ण भूगोल करा बाळांनो, 4-5 तास वेळ जास्त लागला तरी चालेल. संपूर्ण भूगोलाचा अभ्यास करा, संपूर्ण भूगोल रिव्हिजन करा. रिव्हिजन म्हणतोय बाळांनो, ही रिव्हिजन आहे. संपूर्ण इतिहास, संपूर्ण भूगोल रिव्हिजन करून घ्या. आता थांबू नका आता बाळांनो प्लीज, दिवस थोडे राहिलेत. तुम्ही वेळेचं एक एक मिनिटाचं व्यवस्थापन करा, वेळ घालू नका. हे तुम्हाला मी आवर्जून का सांगतोय, हे दिवस आपल्यासाठी खूप महत्वाचे आहेत. बरेच विद्यार्थी इकडे तिकडे टाइमपास करतात, वेळ घालू नका बाळांनो प्लीज. इथे बघा, इथे नंतर उरलेलं जे मॅट आहे ना, हाफ मॅट जो हाफ पार्ट उरलाय तुमचा, हाफ पार्ट म्हणजे तुमची उरलेली 9 प्रकरणं इथं करा. कधी? 22 तारखेला. ओके, प्रश्नपत्रिका इथे पण लगेच प्रश्नपत्रिका घ्यायची तुम्हाला. प्रश्नपत्रिका मागील, प्रश्नपत्रिका मागील प्रश्नपत्रिका म्हटलं मी, मागील म्हणजे झालेल्या प्रश्नपत्रिका मी सोडून दिल्यात बघा, तुम्हाला त्याची लिंक पण पाठवली आहे, वाटलंच तर थोड्या वेळाने पुन्हा पाठवेल मागील प्रश्नपत्रिका. ओके, आणि परत मॅथ्सची उरलेली 5 प्रकरणं बघा, मॅथ्सची 5 प्रकरणं करा. किती प्रकरणं? 5 प्रकरणं या वेळेमध्ये. परत संध्याकाळी लाईव्ह असेल आपलं. ओके, आता 23 तारखेला काय करायचंय, सॅटचाच पेपर घ्यायचा आहे, संपूर्ण नागरिकशास्त्र करायचंय. काय करायचंय? संपूर्ण नाशास्त्र, संपूर्ण नाशास्त्र असेल, नागरिकशास्त्र असेल. आणि इथं बुद्धिमत्तेची रिव्हिजन घ्या, होल संपूर्ण बुद्धिमत्ता परत एकदा रिवाइज करायचं. संपूर्ण बुद्धिमत्ता काय करायचं? संपूर्ण बुद्धिमत्ता रिवाइज करायची, संपूर्ण बुद्धिमत्ता. त्यानंतर तुम्हाला इथे बघा मॅथ्सची उरलेली 5 प्रकरणं, बरोबर ना, मॅथ्स उरलेली 5 प्रकरणं करून टाका, सगळी 5 प्रकरणं. कधी? तर उरलेली 5 प्रकरणं इथे करून टाका. म्हणजे एकूण किती? 14 प्रकरणं आहेत तुमची, बरोबर ना, का 17 आहेत एकूण? जर पाहिली तर किती प्रकरणं आहेत तुमची? मला वाटतं या ठिकाणी 1 मिनिट, संपूर्ण 17 प्रकरणं आहेत, म्हणजे उरलेली 7 प्रकरणं इथं करा. आणि इथे परत प्रश्नपत्रिकांवर जोर द्या बाळांनो. हे शेड्यूल तुम्ही प्लीज प्लीज माझी विनंती आहे तुम्हाला, प्रश्नपत्रिका शेवटपर्यंत सोडू नका प्रश्नपत्रिकांना प्लीज, मागील प्रश्नपत्रिका. आणि इथं मी स्ट्रॅटेजी देणार आहे तुम्हाला, स्ट्रॅटेजी देणार आहे, पेपर कसा सोडवायचा, कोणती काळजी घ्यायची, याची स्ट्रॅटेजी तुम्हाला 23 तारखेला देईल की 22 ला द्यायचं मला सांगा. मला वाटतं स्ट्रॅटेजी आधी देऊ का नंतर देऊ सांगा. ही स्ट्रॅटेजी मला वाटतं आधी घ्यावा आणि क्वेश्चन पेपर नंतर घ्यावे. तुमचं काय मत आहे बोला. म्हणजे 22 तारखेला मला वाटतं तुम्हाला स्ट्रॅटेजी कधी 22 ला देऊ की 23 ला देऊ, तुम्हीच सांगा मला. 22 ला घ्यायची स्ट्रॅटेजी, 22 ला द्यायची, म्हणजे पेपर कसा सोडवायचा याची स्ट्रॅटेजी सांगतो तुम्हाला. 22 ला घ्यायची का 23 ला घ्यायची? मला वाटतं आधी घ्यावी का नंतर घ्यावी? आधी घ्या म्हणतायत विद्यार्थी, 22 ला घ्या. ओके, हे 5 प्रश्नपत्रिका काय करूया आपण नंतर घेऊया इथं शेवटच्या दिवशी, म्हणजे अजून तुम्हाला जोरात 5 क्वेश्चन पेपर शेवटी घेऊया.
आणि स्ट्रॅटेजी देतो तुम्हाला. बघा, स्ट्रॅटेजी म्हणजे 2 दिवस तुम्हाला आधी स्ट्रॅटेजी मिळेल. पेपर कसा सोडवायचा याची स्ट्रॅटेजी देणार आहे मी. ओके, ही स्ट्रॅटेजी असेल. स्ट्रॅटेजी म्हणजे पेपरला जायच्या आधीच्या दिवसापासून तर पेपर देऊन येतपर्यंतची स्ट्रॅटेजी तुम्हाला देणार आहे मी. म्हणजे नक्की पेपरला जाता जाता डोक्यात कोणता प्लॅनिंग पाहिजे तुमच्या, पेपर सोडवताना तुमच्या डोक्यात काय पाहिजे, पेपर सोडवल्यावरती म्हणजे सोडवताना तुम्ही किती कॉन्फिडेंटली पाहिजे, सगळ्या गोष्टी तुम्हाला देणार आहे. ओके, एक विद्यार्थी विचारतोय 24 डिसेंबरची प्रश्नपत्रिका आहे ना? मी जेवढे घेतोय तेवढं तुम्ही केलं तरी तुम्हाला तेवढे मार्क्स चांगले मिळतील. ओके ओके बाळांनो, चालेल, ठीक आहे. सगळे 900 विद्यार्थी आहेत, 900 लाईक का दिसत नाहीयेत मला? सगळ्यांनी बाळांनो लाईक करून टाका, एक लाईक करून टाका बरं फास्ट. चला, प्लॅन लक्षात आलाय का? हे सगळ्यांच्या लक्षात आलंय का? एवढं फॉलो करणार सर्व विद्यार्थी, एवढं फॉलो करा, तुम्ही याच्या जवळ जाणार बाळांनो, याच्या जवळ जाणार. एवढं फॉलो करा प्लीज. म्हणजे सर्व याच्यात कोणता विषय राहिलाय का आपला, मला आत्ताच सांगा, याच्यात कोणता विषय राहिलाय का? मलाही वाटत मला विषय. फक्त फक्त तुमची वेळ चेंज होऊ शकते. जी वेळ मी टाइम दिलाय ना तुम्हाला, सकाळी 4 ते 8, त्यानंतर 10 ते 3, नंतर 4 ते 6 प्रश्नपत्रिका सोडवा, 6 ते 7 रोज 7 किंवा 7:30 8 वाजेपर्यंत तुम्ही 7:30 पर्यंत बघा, इथे 7:30 पर्यंत अभ्यास करू शकता. त्यानंतर मग 8:30 ते 11:30 वाजेपर्यंत लाईव्ह असणार आहे आपलं. किती वाजेपर्यंत? 11:30 पर्यंत, लक्षात घ्या, किंवा 11 पर्यंत लाईव्ह असेल आपलं. ओके, सायन्स, हा सायन्स राहिलाय. मग तुम्हाला इथे सायन्सचा करता येईल ना इथे अभ्यास. एक काम करूया आपण, इथे मला वाटतं संपूर्ण सायन्स घ्यावा. एक काम करा, इथे संपूर्ण सायन्स घ्या, संपूर्ण सायन्स म्हणजे सायन्सला थोडंसं वेटेज द्यायला पाहिजे, राईट? सायन्स राहिला आपला, म्हणजे बघा तुमची ही 10 प्रकरणं पण होतील, इथे 9 प्रकरणं पण होतील आणि इथे संपूर्ण सायन्स पण होईल. ठीक आहे, चालेल. ओके, सायन्स बाकी सर, माझं सॅट बाकी आहे, काय मॅनेज? सर माझं सॅट बाकी आहे. सॅट करण्यासाठी बाळा आपण जे व्हिडिओ घेतलेत, आपण जे डिटेलमध्ये व्हिडिओ घेतले छोटे छोटे, ते पाहून जा. तेवढं जरी केलं ना तरी तुम्हाला मी आत्ताच सांगतो, पहा मी जेवढं तुम्हाला जेवढे धडे शिकवलेत ना मी धडे तुम्हाला आपल्या प्लेलिस्टमध्ये पहा किंवा डायरेक्ट याच्यामध्ये पहा, व्हिडिओमध्ये लाईव्ह मध्ये पहा. जे आता लेटेस्ट मी 5-6 प्रकरणं एका दिवसाला घेत होतो, ती प्रकरणं छोटी छोटी आहेत, ती पाहून घ्या सगळ्यांनी. किंवा तुमचे काय अजून. आणि दुसरी गोष्ट प्रश्नपत्रिका, प्रश्नपत्रिका मी तिन्ही दिवस म्हटलेला आहेत. मागील वर्षींच्या प्रश्नपत्रिका करा बाळांनो, जेवढ्या जास्त प्रश्नपत्रिका तुम्ही करणार तुम्हाला आयडिया येणार. आयडिया बुद्धिमत्तेला तुमचे हातचे मार्क आहेत. आपण एक दिवस असा ठरवला आहे, मला तर वाटतं कदाचित मी सकाळचं लेक्चर घेईन किंवा एक दुपारचं लेक्चर घ्यायचा माझा विचार आहे की प्रश्नपत्रिका कशी असते यावरती आपण एक दिवस डिस्कशन करूया. ओके, चालेल चालेल बाळांनो, थांबायचंय मग या ठिकाणी. येस, रॅपिड स्टडी पाठ कसा करायचा, तुम्ही घेतलेला अभ्यास पाठ कसा करायचा. पाठ नका करू बाळांनो, समजून घ्या, समजून घेऊन अभ्यास करा. ओके, हे लक्षात घ्या. Okay, you all are ready for this mission? Yes or no? Mission 180. सगळ्यांनी एक कमेंट करून टाका बाळांनो, मी 180 मार्क्स मिळवणार. My target is 180 and I am confident. मी विश्वास आहे माझ्यावरती, मी 180 मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करणार. तुम्हाला एखादी गोष्ट मिळवायची आहे ना बाळांनो, तुम्हाला 100% त्या ध्येयावरती फोकस करावा लागतो, तेवढं तुम्हाला करायचंय. घाबरून जाऊ नका बाळांनो. फ्रँकली जेवढा तुमचा अभ्यास झालाय त्याच्यावरती विश्वास ठेवा, त्याची रिव्हिजन करा आणि जेवढा सराव तुम्हाला जेवढं नवीन आता शोधत बसू नका. मी इकडून अभ्यास करेल, तिकडून अभ्यास करेल, या चॅनेलवरून अभ्यास करेल. जे तुम्ही केलंय ना आतापर्यंत, तुम्ही आतापर्यंत माझ्यासोबत होते ना, मग चांगल्या डिटेलमध्ये जेवढं मी दिलंय तेवढं नीट करा. तुम्ही ज्या पुस्तकातून अभ्यास केलाय ना त्या पुस्तकावरती फोकस करा, त्या पुस्तकातून नीट अभ्यास करा, त्याचीच रिव्हिजन करा, तुम्हाला चांगले मार्क्स मिळतील. Okay, yes, my target is 180. थोड्या वेळाने सगळ्यांनी एक कमेंट करा याच्या खाली. ओके, उद्या सकाळी लेक्चर नाहीये आपलं, उद्या मी पारायणला वाचणार आहे. उद्या संध्याकाळी 8:30ला सगळ्यांनी रेडी राहा. All the best all my dear, thank you so much. सगळ्यांना ऑल the best आहे. Thank you so much all my dear, thank you so much. Okay, थांबायचंय, थांबायचंय बाळांनो. All the best. सगळ्या जिल्ह्यांचं मेरिट मी तुम्हाला देणार आहे, काळजी करू नका. सगळ्या जिल्ह्यांचं देणार आहे मी. उद्या एक निम्म्या जिल्ह्यांचं मिळेल, परवा निम्म्या जिल्ह्यांचं मिळेल तुम्हाला. Okay, okay, all the best. सगळ्या जिल्ह्यांचं मेरिट मी सांगणार आहे, काळजी करू नका. याच्या खाली सगळ्यांनी कमेंट करा, माय टार्गेट is 180. थोड्या वेळाने लाईव्ह झाल्यावरती सगळ्यांनी कमेंट करा आणि मला 800 लाईक दिसल्या पाहिजेत फास्ट. 1000 1500 लाईक सगळ्यांनी करून टाका फास्ट.